हे बघा, काही साफसफाई तर केलेली दिसत नाही आपल्या कामावरती. पुरं म्हैसा असे एकदम जसं थकली बाबा, ही म्हैस पुरी थकलेली आहे बघा, हे ना, पाय बघा थकली पूर्ण शेण हे बघा, पुरं सुकून गेले, हे सुकून गेले पुरं शेण. हे बघा पिल्लांच्या अंगावर बघा, हे बघा. अरे काल गेलतो मुंबईला, पुरं पाठी शेण आहे पिल्लाच्या. अरे बापरे, काहीच आवरेल दिसत नाही. हे बघा खायला बघा, पुरं शेणावर टाकून ठेवलंय. हे बघा, हे हे बघा, हे नळी पण काढून ठेवली आहे. पुरा म्हैसांना शेण लावून ठेवलंय. बापरे, उठ रे उठ. हे साफसफाईचा पार नामो निशान. आता काय बोलायचं बघा. काय रे गुणगुण्या, ए गुणगुण्या, आंघोळ घातली ती काल? हा, आंघोळ घातली नव्हती ना? हो ना, आंघोळ नाही घातली ना? हे बघा राडा बघा. काय रे हिच्या तोंडावर शेण. हे आंघोळ घातली ती काल? हं? काय आंघोळ नाही काही नाही. बापरे बाप, पुरा कचरा आहे, बघून घ्या. काय रे, आंघोळ घातली ती का तुम्हाला? आंघोळ घातली ती काल? आंघोळ नव्हती केली ना? आंघोळ केली ती काल? हां, हे बघा, आंघोळ काही घातलेलं दिसत नाही यांना काल. आता यांना आंघोळ घालायची आहे. आता हे आंघोळ. आणि हे बघा, ही नळी, नळी पण कापून टाकलेली आहे. काय बोलायचं, परत तुकडे झाले नळीचे. नळी घेतली, नळी जोडावं लागेल. एक दिवस नसलो का पुरं कामाची आई बहीण करून टाकताय हे लोक, एवढे बेकार आहे घाणेरडे अंडीचे. आणि हे बघा, ही नळी पण काढून टाकलेली आहे बघा. हे बघितलं का, साफसफाई नाही काही नाही.
गावात पण थोडा कचरा आहे, बापरे. इथे साफसफाई कुठे कुठे. टाइम बघा किती झालाय, दीड वाजून गेला आज, दीड वाजून गेला. ही मोटर मोटर चालू करतो. हे बघा क्वार्टर एवढं दहा रुपये वाटतं कामावर पण. ठीक आहे, चुंबळ वाटतं, पिल्लू आहे. बघू शकताय साफसफाई झालेली आहे. आता म्हैसांच्या अंगावर बघू शकताय शेण दिसतंय का तुम्हाला, दिसतंय का? एकदम चमकवल्या म्हैसा. हे बघा आता यांना टाकायचं घास. घास टाकून झालं का हे बघा, हे पिल्लू बघा पागल. हे बघा ही साफसफाई मस्त झालेली आपली. आता सगळं आवरलंय. हे काय तोंड चालवते का माहिती. हे बघ, हे डोळे बघ कसे टाईट करते. चला झालंय काय रे, काय हा झालंय ना. चला आता घास टाकतो, नंतर मग एक ब्लॉग वापस बनवू. चला मग. हे बघा ही साफसफाई झालेली आहे पूर्ण. दीडशे म्हैसाचा आपला आता वेल आहे. ब्रँड is brand, नात करते काय शेतकऱ्यांचा आहे का नाही पब्लिक. हे बघा चला आता ही नळी बघू शकताय साफसफाई झालेली आहे. आता म्हैसांच्या अंगावर बघू शकताय शेण दिसतंय का तुम्हाला, दिसतंय का? एकदम चमकवल्या म्हैसा. हे बघा आता यांना टाकायचं घास. घास टाकून झालं का हे बघा, हे पिल्लू बघा पागल. हे बघा ही साफसफाई मस्त झालेली आपली. आता सगळं आवरलंय. हे काय तोंड चालवते का माहिती. हे बघ, हे डोळे बघ कसे टाईट करते. चला झालंय काय रे, काय हा झालंय ना. चला आता घास टाकतो, नंतर मग एक ब्लॉग वापस बनवू. चला मग. हे बघा ही साफसफाई झालेली आहे पूर्ण. दीडशे म्हैसाचा आपला आता वेल आहे. ब्रँड is brand, नात करते काय शेतकऱ्यांचा आहे का नाही पब्लिक. हे बघा चला आता ही नळी.